सामाजिक आर्थिक विकासाच्या कुठल्याही प्रश्नाचे उत्तर हे भारताच्या संविधानामध्ये पाहायला मिळते. भारताचे संविधान हे समता, बंधुत्व आणि धार्मिक तत्वांवर आधारित असल्यामुळे लोकशाही बळकट होताना दिसते, असे मत अखिल भारतीय अधिवक्ता परिषदेत महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री तथा विधी व न्यायमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या भाषणाद्वारे व्यक्त केले.
मध्ये विशेषतः लोकशाहीचे जे वेगवेगळे स्तंभ आहेत, वेळोवेळी यांच्यासमोर प्रश्नचिन्ह देखील निर्माण होतं. पण हे जरी असलं तरी आज एक गोष्ट मात्र आपल्या सर्वांनाच मान्य करावी लागेल की सामान्य माणसाचा विश्वास हा आजही भारताच्या न्यायव्यवस्थेवर आहे आणि जोपर्यंत तो विश्वास आहे तोपर्यंत भारताच्या लोकशाहीला कुठलाही धोका नाही आहे. महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आता जवळपास पंचवीस वर्ष मी काम करतोय आणि या पंचवीस वर्षाचा माझा अनुभव असा आहे की आपल्या सामाजिक आर्थिक विकासाच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर हे आपल्याला भारताच्या संविधानामध्ये मिळतं. आणि भगवान गौतम बुद्धांनी समता आणि बंधुतेचं जे तत्व सांगितलं होतं त्या तत्वावर आधारित असलेलं आपलं संविधान आहे. आणि म्हणूनच आज आपल्या देशामध्ये लोकशाही केवळ नांदते असं नाहीये, तरी लोकशाही प्रगल्भ होते. एकशे चाळीस कोटी लोकांच्या देशामध्ये आमचं निवडणूक आयोग निवडणुका घेतो आणि त्याही फ्री अँड फेअर अशा प्रकारच्या निवडणुका आमच्याकडे होऊ शकतात. आता ही गोष्ट वेगळी आहे की जे जिंकतात त्यावेळी त्यांना ईव्हीएम चांगलं वाटतं आणि हरल्यानंतर त्यांना ईव्हीएम वाईट वाटतं. आपल्या हरण्याचं खापर ईव्हीएम वर फोडणारे देखील आपल्या देशात आहेत.
सुव्यवस्थेकरिता कायद्यात बदल होणे आवश्यक असून न्यायदानाची पद्धत सुधारण्यासाठी अधिवक्ता सदस्यांच्या कल्याणार्थ आलेल्या मागणीवर राज्य सरकार चर्चा करून निर्णय घेणार असल्याचेही त्यांनी म्हटले.
पण माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर आपल्या इलेक्शन कमिशनने एक महिना ओपन चॅलेंज दिला होता, ज्यांना यायचं आहे त्यांनी या आणि आमचा ईव्हीएम हॅक करून दाखवा, कोणी करू शकलं नाही. पण ही जी काही लोकशाही आहे ही सर्वात प्राचीन लोकशाही ही आपल्याला भारतामध्ये पाहायला मिळते आणि भारतामध्ये दहा हजार वर्षापूर्वीची समृद्ध नगरं आणि त्या नगरांमध्ये वसणारी लोकशाही याचे दाखले आज इतिहासामध्ये सापडत आहेत. झाली तर भारताला कधीच गुलामगिरीत जावं लागणार नाही. या प्रेरणेनं समाजाच्या वेगवेगळ्या क्षेत्रात, विचार परिवारात हे आपण सातत्याने करत असतो. आणि म्हणूनच तर ज्यांच्या मनामध्ये नेशन फर्स्ट आहे, राष्ट्रप्रथम या भावनेनं जे लोक काम करतात तेच लोक असं करू शकतात. जे केवळ संकुचित मनोवृत्तीने काम करतात असे लोक असं कधीच करू शकत नाही. आणि म्हणून मी म्हणेन की आज ज्युडिशियरी ज्युडिशियरीचं पावित्र्य राखण्याची जबाबदारी या देशातल्या कुठल्या संघटनेवर सर्वाधिक असेल तर ती अधिवक्ता परिषदेवर आहे असं मानणाऱ्यांपैकी मी एक आहे. तर चांगल्याला चांगलं राहता आलं पाहिजे आणि वाईटाला चांगल्यापासून वेगळं करून शिक्षा देता आली पाहिजे, अशा प्रकारचा बदल हा कायद्यामध्ये झाला पाहिजे. संत गजानन महाराजांचा आशीर्वाद हा आपल्या सर्वांना लाभो अशा प्रकारची गजाननाच्या चरणी या ठिकाणी प्रार्थना करतो.
न्यायव्यवस्थेवर अगदी समाजाच्या शेवटच्या व्यक्तीचा विश्वास दृढ व्हावा याकरिता न्यायकर्त्यांनी न्यायदानाचे पावित्र्य राखण्याचे कार्य आपली न्यायव्यवस्था करते. ईव्हीएम मशीनवर बोलताना जिंकले तर ईव्हीएम चांगली आणि हरले तर ईव्हीएम वाईट असा राजनैतिक टोलाही त्यांनी अनेकांना लगावला. यावेळी न्यायव्यवस्थेतील अनेक गणमान्य व्यक्ती मंचावर उपस्थित होते. तर समारोपीय सत्रामध्ये आमदार ॲडव्होकेट आकाश फुंडकर, आमदार डॉक्टर संजय कुटे, आमदार श्वेता महाले, भाजपा जिल्हाध्यक्ष सचिन देशमुख, बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाधिकारी तसेच Shegaonचे तहसीलदार व Vidarbha प्रांतातील दोन हजार पेक्षा अधिक अधिवक्ता सदस्यांची उपस्थिती या कार्यक्रमास होती. या अगोदर सर्वप्रथम उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संत गजानन महाराज मंदिरात जाऊन गजाननाचे दर्शन घेऊन पुढील कार्यक्रमास सुरुवात केली. महेंद्र मिश्रा, Vidarbha news, Shegaon.